क्षमाचा सर्वांना मनापासून नमस्कार. आज मी तुमच्यासाठी किचनमधला एक महत्त्वाचा मेंबर, म्हणजे किचनमधलाच काय पूर्ण घरामधला महत्त्वाचा मेंबर म्हणजे झाडू. महाराष्ट्रामध्ये झाडूला लक्ष्मीचं स्थान दिलेलं आहे. झाडूला लाच जरी लागली तरी सुद्धा आपण पटकन पाया पडतो किंवा नवीन झाडू आणला की त्याचं पूजन करतो आणि मग झाडू वापरायला घेतो. म्हणजे असं बऱ्याच घरात होतं, आमच्या घरात तरी होतच होतं. तर असा हा झाडू ज्यावेळेला आपण नवीन आणतो त्यावेळेला तो क्लीन करणं म्हणजे तारेवरची कसरत वाटते. बऱ्याच जणांना त्या डस्टमुळे सर्दी होते तर आणि दोन तीन दिवस तो कचरा सर्व घरभर पसरत राहतो आणि आपण तो झाडून झाडून वैताग येऊन जातो. तर असाच झाडू हा दहा ते पंधरा मिनिटात कसा क्लीन करायचा आणि झाडू जास्त काळ टिकण्यासाठी काय करायचं हे सुद्धा मी यामध्ये सांगणार आहे. तर वेळ न दवडता आपण झाडू कसा क्लीन करायचा तो बघूयात. आणि हल्ली खूप सारे प्लॅस्टिकचे झाडू आलेले आहेत, पण पर्सनली मला प्लॅस्टिकचे झाडू वापरायला आवडत नाही, तर मला तोच रेग्युलरवाल्या झाडूने छान कचरा निघतो असं वाटतं. तर कोण कोण असा रेग्युलरचं झाडू वापरतं आणि डस्टमुळे कोण कोण परेशान होतं ते मला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करायला विसरू नका. चला तर मग,
हा माझ्याकडं नवीन झाडू आहे. तर हा झाडू पॅकिंगमध्ये आहे तोपर्यंतच आपण हाताच्या मदतीने याला चोळून चोळून घ्यायचा आहे. जोर जोरात झाडू आपटायचा नाही, नाहीतर झाडूच्या ज्या काड्या आहेत त्या लूज व्हायला मदत होते आणि आपला झाडू पटकन खराब होतो. आता ही प्रोसेस केल्यामुळे काय होईल, बऱ्यापैकी कचरा जो आहे तो त्या पॅकिंगमध्येच राहील आणि तो उडणार नाही, डस्ट घरभर उडणार नाही आणि ज्यांना सर्दीचा त्रास आहे त्यांना जास्त त्रास होणार नाही. आता हा जो भुगा आहे तो पूर्ण लूज झालेला आहे. फक्त मी अगदी हलक्या हाताने हा जो भुसा आहे तो भुसा मी झाडून घेते. तर तुम्ही बघू शकता किती भुसा ह्याचा निघालेला आहे. आता ही प्रोसेस आपण केल्यानंतर एक पाच मिनटं आपण एक कंगवा घ्यायचा आणि आपण वेणी घालताना कसे केस विंचरतो गुत्ता काढताना, तसं आपण हे विंचरायचं आहे झाडू. पण झाडू विंचरत असताना, झाडूवरती कंगवा फिरवत असताना वाकडा तिकडा फिरवायचा नाही, त्यामुळे आपल्या काड्या लूज होतात आणि झाडू आपला पटकन खराब होतो. अगदी हलक्या हाताने तो एकसारखा आपण त्याच्यावरून कंगवा फिरवत राहायचंय आणि मी मगाशी दाखवलं त्या पद्धतीने झाडत राहायचंय आणि हाताने चोळत राहायचंय. त्यामुळे काय होतं, जो भुसा आहे, जो आतमध्ये भुसा बसलेला आहे चिटकून, तो निघण्यास मदत होते आणि आपला झाडू हा फक्त पंधरा ते वीस मिनिटात हा क्लीन होतो. एकदाच मेहनत करायची आहे, पण बाकीचे नंतरचे दिवस आपल्याला छान ह्याचा रिझल्ट येतो. तर तुम्हाला मी दाखवते की किती याचा भुसा निघालेला आहे. यापूर्वी ॲल्युमिनियमची भांडी कशी क्लीन करायची, तवा कसा क्लीन करायचा, सोबतच नवीन भांड्याचं स्टिकर कसं काढायचं याचे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. असं मी जी प्रोसेस केली कंगव्याची, अशी चार ते पाच वेळा तुम्हाला करून घ्यायचे. बऱ्याच वेळेला एखाद्या झाडूमध्ये जास्त भुसा असतो, एखाद्या झाडूमध्ये कमी भुसा असतो, तर ते प्रत्येकाच्या आपापल्या झाडूवर डिपेंड आहे. म्हणजे तुम्ही म्हणसाल की पाच वेळा म्हणला, तसं नाही, बऱ्याच जणांचं तीन वेळेतच तुमचा हा भुसा निघू शकतो. आणखी एकदा मी दाखवते.
अगदी हलक्या हाताने हे प्रोसेस करायचे आहे. मी पुन्हा एकदा सांगते, नाहीतर जर उलटा आपण हा कंगवा फिरवला तर हंड्रेड पर्सेंट तुमची जी झाडूची काडी आहे ती तुटणारच म्हणजे तुटणारच. तुम्ही बघू शकता खूप सारे आपला हा झाडूचा पूर्णपणे भुसा निघालेला आहे. नव्वद टक्के तरी हा भुसा निघतोच निघतो. तुम्ही ही प्रोसेस जर सकाळी आणि संध्याकाळी केली तर शंभर टक्के तुमचा भुसा पूर्ण निघून जातो आणि हा आपला नवीन झाडू वापरायला तयार झालेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्स करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवनवीन किचन टिप्स बरोबर.